महापौर जर महायुतीचाच होणार वगैरे जर कोणी म्हणत असेल तर मग सौदेबाजी का सुरू आहे? सौदेबाजी का सुरू आहे? आणि नगरसेवकांना लपवून ठेवणं, इतरांचे फोडण्याचा प्रयत्न करणं, विकत घेण्याचा प्रयत्न करणं, आमिष दाखवणं, दहशत दाखवणं, फक्त मुंबई नाही इतर महानगरपालिकासुद्धा. तर मतदारांशी प्रतारणा करणार नाही याचा अर्थ असा असतो, एखादा नगरसेवक, एखादा आमदार, एखादा खासदार हा जर एखाद्या पक्षावर किंवा चिन्हावर निवडून आला असेल तर पुढली पाच वर्ष तो त्याच चिन्हावर त्याच पक्षात राहून त्याने काम करणं गरजेचं आहे. जर त्याला पक्षांतर करायचं असेल तर त्याने राजीनामा दिला पाहिजे आधीच्या पदाचा. पण शिंद्यांच्या बाबतीत तसं दिसत नाही आहे किंवा भाजपच्या बाबतीत तसं दिसत नाही. ते दुसऱ्या पक्षात निवडून आलेले नगरसेवक, आमदार, खासदार यांना विकत घेण्याचा प्रयत्न करतात, विकत घेतले जातात. यालाच प्रतारणा म्हणतात. मतदारांशी हा मतदारांचा विश्वासघात आहे. किंवा पैशाच्या ताकदीवर, भ्रष्ट पैशाच्या ताकदीवर निवडणुका बिनविरोध करून घेणं आणि समोरचे जे लोक असतात आपल्या पक्षासमोरचे त्यांना पैशाच्या बळावर माघार घ्यायला लावणं आणि मतदारांना मतदानापासून दूर ठेवणं याला सुद्धा मतदारांची प्रतारणा म्हणतात.
एकनाथ शिंदेंनी जरी रेस रिसॉर्ट पॉलिसी
तर त्यांनी हा त्यांनी हा प्रतारणा मतदारांशी याविषयी त्यांनी अधिक खोलात जाऊन अभ्यास केला पाहिजे.
नाही, त्यांनी जरी रिसॉर्ट पॉलिसी अवलंबलेली असली तरी भाजप हायकमांडनं सांगितलंय कुठल्याही परिस्थितीत कॉम्प्रोमाइज करू नका, दावा सोडू नका महापौर पदावरचा.
माझ्या माहितीप्रमाणे दावा सुटणारी नाही, पण अशा प्रकारे ब्लॅकमेल करून काही दुसरं पदरात पाडून घेता येईल का? म्हणजे स्टँडिंग, त्यांना स्टँडिंग कमिटीमध्ये इंटरेस्ट असतो. तिथे पैशाचे महापौरांना फार अधिकार नाही, ते शोभेचं पद आहे. मुंबईचं किंवा आपल्याकडल्या अन्य शहरांचं महापौर पद हे लंडन किंवा न्यूयॉर्कमध्ये महापौरांना जे प्रशासकीय अधिकार असतात, हा निर्णय घेण्याचे, काही निर्णय बदलण्याचे त्या शहराच्या दृष्टीनं ते पॉलिसी मेकर असतात तिकडले मेयर्स, तसे आपल्याकडल्या मेयर्सना अधिकार नाही. त्याच्यामुळे स्टँडिंग कमिटी जिथे पैशाचे किंवा ठेकेदारीचे, टेंडरचे घोटाळे केले जातात तिथे या लोकांना इंटरेस्ट आहे.
पण राऊत सर, गटस्थापनेचा दिवस आहे, सगळेच पक्ष आपापले नगरसेवक घेऊन आज गटस्थापन करतील कोकण भवनला. पण KDMC मध्ये एक ट्विस्ट आहे, तुमचे दोन नगरसेवक not reachable आहेत, त्यांच्या घरावर नोटिसेस चिटकवण्यापर्यंत परिस्थिती गेली.
बघा, असं आहे की खरं आहे की आमचे दोन नगरसेवक आता आमच्याकडे कुठे दिसत नाही आहेत, त्याच्यामुळे कायदेशीर प्रक्रिया सुरू आहे. गटाची स्थापना करताना ते अवश्य आमच्याजवळ असायला पाहिजे, नाहीतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई होईल आणि ते डिस्क्वालिफाय होऊ शकतात.
नाही, पण उमेदवारांची निवड करताना अशा पद्धतीनं काही होईल याची कल्पना नव्हती का? कारण निवडून आल्यानंतर, पक्षाच्या चिन्हावर निवडून आल्यानंतरही नगरसेवक अशा पद्धतीनं वर्तन करताय.
आता असं आहे की eknathshinde कोणत्या चिन्हावर निवडून आले होते? नगरसेवकाच्या काय घेऊन बसले? eknathshinde आणि आमचे चाळीस आमदार हे धनुष्यबाणावर निवडून आले होते ना. मग तेव्हा जे तुम्ही म्हणताय की तुम्हाला अशी कल्पना नव्हती का, कोणालाच काहीच कल्पना नसते. आपण विश्वास ठेवतो आपल्या माणसावरती, त्यांना उमेदवाऱ्या देतो, त्यांना ताकद देतो, त्यांना मोठं करतो आणि मग हे असे पक्षांतर करत असतात. त्याच्यामुळे नगरसेवकांमध्ये त्यांचा जो बाप आहे तोच पक्षांतरातून निर्माण झालेला आहे, बरोबर. त्याच्यामुळे आता ह्यांच्यावरती काय विश्वास ठेवणार? नोटीस नोटीस आल्या.
तीस जानेवारीला भाजपचा महापौर होईल अशी
राऊसाहेब
आ
माहिती.
राऊसाहेब शिंदेच्या शिवसेनेने हॉटेल पॉलिटिक्स केलं, तर आता भाजपने त्यांच्या नवनिर्वाचित नगरसेवकांसाठी फरमान काढलंय, दहा दिवस मुंबई सोडून जायचं नाही.
भाजपच्या प्रत्येक नगरसेवकावर नगरसेवकावरती वॉचडॉग ठेवलेले आहेत. त्या त्या भागातले कार्यकर्त्यांना त्यांनी सांगितलं की या माणसावर लक्ष, म्हणजे नगरसेवकांवरती लक्ष, म्हणून ते घरीच आहेत पण त्यांच्यावर लक्ष आहे. ते कुठे जातात, काय करतात, कुठे बसतात, त्यांचे फोन, किंबहुना जे नगरसेवक आत्ता ताज लँडसाईडमध्ये कैदखान्यात आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात. मी तुम्हाला सांगतो, जरी रश्मी शुक्ला नसल्या तरी प्रक्रिया तीच आहे. <laughs> फोन टॅप केले जात आहेत, त्यांचे फोन टॅप केले जात आहेत. जे ताज लँडसेंडच्या कैदखान्यामध्ये बंद आहेत त्यांचे फोन टॅप केले जातात. भाजपा आपल्या स्वतःच्याच नगरसेवकांचे फोन टॅप करत आहे.
तीस जानेवारीला महापौर जो आहे तो
मुंबईच्या मुंबईच्या महापौर पदाचा निर्णय हा आता दिल्लीत होणार असल्याचं समजतंय. शिंदे गटाचे काही नेते हे दिल्लीत जात आहेत.
<laughs> मी तुम्हाला कालच म्हणालो ना, मी तुम्हाला कालच म्हणालो ना की दिल्लीतून चाव्या मारल्या जात आहेत म्हणून.
राहुल शेवाळे दिल्लीत गेलेले.
तुम्ही ऐकलं असेल की मी असं म्हणालो की मुंबईचा महापौर महापौर कोणी दिल्लीतून ठरवलं जाईल. हे आतापर्यंत इतिहासात घडलं नव्हतं.
नाही राऊत साहेब, दिल्ली
म्हणजे म्हणजे दिल्लीचा मुंबईचा महापौर ठरवण्यासाठी शिंदे गटाच्या नेत्यांना किंवा पुढाऱ्यांना जाऊन अमित शहांच्या पायाशी बसावं लागतं. हे मी वारंवार सांगतोय. महापौर मुंबईचा आहे, महाराष्ट्राचा आहे आणि शिंदे आणि त्यांच्या लोकांना दिल्लीत चकरा माराव्या लागत आहेत.
हाच महाराष्ट्राचा अपमान आहे.
नाही राऊत साहेब, दिल्लीऐवजी आता बदल आंतरराष्ट्रीय स्तरावर गेले, दावोसमध्ये सुरू आहे. मुंबईचा महापौर कोण होणार या बाबतीत, कारण स्वतः मुख्यमंत्री दावोसमध्ये आहेत, उद्योगमंत्री शिंदेचे जे विश्वासू आहेत ते उदय सामंत दावोसमध्ये आहेत, eknathshinde आणि मुख्यमंत्र्यांचं फोनवर बोलणं सुरू आहे, तर कदाचित दावोसमध्ये हा निर्णय होऊ शकतो.
नाही नाही दावोसमध्ये गुंतवणूक असं आहे की दावोसमध्ये गुंतवणुकीवर चर्चा कमी सुरू आहे आणि ते जे उद्योगमंत्री आणि मुख्यमंत्री ह्यांच्यामध्ये मुंबईच्या महापौरावरच चर्चा सुरू असते. त्याच्यामुळे ह्या वेळेला मुंबईत महाराष्ट्रात गुंतवणूक कमी येणार आहे, कागदावरती असली तरी कमी येणार आहे, कारण सगळ्यांची गुंतवणूक ही मुंबई महानगरपालिकेच्या महापौर पदाच्या संदर्भात होते.
तीस जानेवारीला भाजपचाच महापौर होतोय, कुठेतरी शिंदे गटाची जी इच्छा आहे तिचं तिला सुरुंग लागतोय.
नाही तर कोणाच्या इच्छा कशा असतात आता मी सांगू शकत नाही ना. त्यांच्याकडे सध्या आकडा आहे, आकडा चारचाच आहे बरं का. ते चौकार मारतील तर आम्ही षटकार मारू.
भाजपच्या राष्ट्रीय.
राऊतसाहेब, चंद्रपूर राऊतसाहेब चंद्रपूरमध्ये भाजप आणि ठाकरेंची सेना ही सत्ता स्थापन करते, तिथे ठाकरेंना महापौर पद मिळतंय, तशीच परिस्थिती मुंबईत येऊ शकते का?
बघा, चंद्रपूरचा विषय अद्याप पूर्ण व्हायचा आहे आणि त्या संदर्भात अंतिम निर्णय झालेला नाही कोणत्याही प्रकारचा. नक्कीच आमच्याशिवाय तिथे महापौर कोणाचाही बसणार नाही, हे खरं आहे. एका बाजूला काँग्रेस आहे, दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्ष आहे. स्थानिक विषय लक्षात घेऊन शिवसेना पक्षप्रमुख निर्णय घेतील.